नमस्कार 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 सर्व माझ्या भावांनो आणि Bhushan Stockwala, founder and CEO digibusinessbazaar.com and stock trader, आणि तुमचा भाऊ मनाच्या अंतकरणातून स्वागत करतोय. उद्या बँक निफ्टीमध्ये कसं ट्रेड करायचं आहे एज्युकेशनल व्हिडिओमध्ये. आज जर पाहिलं तर आज मार्केट कम्प्लिटली गॅप डाऊन होतं मित्रांनो, आणि जेव्हा आपण मोठं गॅप डाऊन मार्केट जातं तेव्हा ट्रेडिंग करायची नसते मित्रांनो. ओके, कारण की ऑलरेडी रमेश पळून पळून थकलाय, आता तो साईडवे जाणार, आता तो हॉटेलमध्ये जाणार, राईट. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची सर्वांना. आता जर पाहिलं तर पहिले डेली टाइम फ्रेम बघून घ्यायचं. अशा वेळेस डेली टाइम फ्रेम जर पाहिला तर मार्केट इथे सपोर्ट घेऊन साईडवेज गेलं पाहिजे या लेवलला. ओके, कारण की इथूनच मार्केट आधी ब्रेकआउट केलं होतं, आता परत इथे येऊन थांबेल, याला तोडेल, नंतर इथून परत जे आहे मित्रांनो हा सुद्धा गॅप आहे मार्केटमध्ये, राईट. हा वाला 45,000चा गॅप आहे. आता बॉस हा गॅप फील होतो की नाही होते बघण्याची गोष्ट आहे. ओके, 45,000चा डेली टाइम फ्रेमवर गॅप आहे, हा गॅप फील होतो की इथूनच मार्केट रिव्हर्स जातं, इथूनच वर जातं, नंतर खाली पडतं की इथूनच मग डब्ल्यू बनून वर जातं. ही कंडिशन आहे आता मार्केटमध्ये. ओके, बघा इथून ब्रेकआउट मारलं, याला म्हणतात चेंज इन पोलॅरिटी म्हणतात. म्हणजेच काय, जो रेजिस्टन्स होता आता तो सपोर्टचं काम करेल. सिम्पल मी इथे मार्केट लावलंय. सिम्पल जर पाहिले ना दादा तर एक ही लेवल मी ड्रॉ करतोय. उद्या जर मित्रांनो 45,900च्या खाली जर मार्केट इथे टाइमपास करून गेलं मित्रांनो, किंवा इथे साईडवेज बनून जर याला ब्रेक मारलं तर इझिली तो काय करेल माहितीये का तुम्हाला, 45,600 पर्यंत एक्सपेक्टेशन आहे. 45,600 नंतर 45,500ची जी लेवल आहे मित्रांनो ती इम्पॉर्टंट आहे मार्केटसाठी, 45,500. आणि 45,500 जरी तुटलं ना दादा तर आपण इझिली मित्रांनो 45,000ला आपण काय करू शकतो, 45,000ला दादा मार्केटमध्ये काय करू शकतो आपण, ट्रेडिंग जे आहे तिथे इनिशिएट करू शकतो मित्रांनो. ओके, तर हे तर असं मार्केटचा जर फ्लो असेल सेलिंगचा तर ही गोष्ट आहे, पण ऑलरेडी गॅप अप डाऊन होतं आणि इथून सुद्धा कंटिन्यू साईडवेज आणि डोजी बनलं तर मार्केट उद्या साईडवेजच गेलं पाहिजे. या लेवलपासून तर या लेवलच्या मध्येच असलं पाहिजे पुढचे 2 दिवस. काय होतं हे मार्केट ओपन झाल्यावरच आहे मित्रांनो, वर जातं खाली जातं की साईडवेज जातं, राईट. ओके, इथे काइंड ऑफ डब्ल्यू बनून इथपर्यंत येऊ शकतं, परत इथं येऊ शकतं. ही पूर्ण आता हा साईडवेज टू वॉलेटाईल झोन मार्केटमध्ये आहे मित्रांनो हवाला. ओके, थोडं वर जाईल खाली येईल, नंतर परत खाली नाही तर नाटक करेल वर जाईल. ओके, आणि असं करून आता ते नवीन लोकांना ट्रॅप करेल मित्रांनो मार्केट. तर जेव्हा ही मोठं गॅप डाऊन होतं तेव्हा मार्केट साईडवेज जाण्याची शक्यता जास्त असते मित्रांनो, 80%. आता काय होतं उद्या ते बघण्याची गोष्ट आहे. तुम्हाला तर मी प्लॅन दिलाय त्याच्यानुसार आपल्याला मी काय करणार आहे. आज HDFC bank भयानक तुटली मित्रांनो, त्यामुळे बँक निफ्टी तुटली.
निफ्टी जर पाहिली दादा, तर निफ्टीनी सुद्धा माझे जे लेवल्स होते त्या लेवल्सला तोडून अनेक गॅप डाऊनच झाला ना, इथे खाली गेला वर गेला तिथून खाली आलं, राईट. सो जेव्हाही गॅप डाऊन होतं तेव्हा ट्रेडिंग करायला मोमेंटम राहत नाही मित्रांनो, तर थोडं रिस्की ट्रेडिंग होऊन जाते. तर तुम्ही पण जेव्हाही market gap up gap down होतं तेव्हा तुम्ही थोडंसं सावधान राहा मित्रांनो मार्केटमध्ये. माझा एक जुना व्हिडिओ आहे मित्रांनो, गॅप अप गॅप डाऊन मध्ये कसं ट्रेड करायचं, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही युट्यूबवर बघून घ्या. हा येस एक्झॅक्टली, तिथे ही लेवल आहे. परत जर पाहिलं एक ही लेवल आहे खालच्या साईडची, ओके. आणि इथे जर पाहिलं तर काइंड ऑफ इथे एक ट्रेन लाईन दिसत आहे मला, बघा इथे एक ट्रेन लाईन दिसत आहे मला, राईट. बघा इथे एक ट्रेन लाईन दिसत आहे मला, इथे ट्रेन लाईन दिसत आहे मित्रांनो. आणि इथे जर पाहिलं तर उद्या जर खाली आलं, इथून वर गेलं, इथून जर अजून टाइमपास करून त्याला खडक्कन तोडलं तर हा 25,550 जर तोडलं मार्केटने तर इझिली 25,500 पर्यंत येईल, 21,500 पर्यंत येईल, सॉरी 21,550ला तोडलं तर इथपर्यंत येईल. आणि 21,500ला जर तोडलं दादा मार्केटने तर इझिली मित्रांनो 21,400 आणि त्याच्यासुद्धा खाली जे आहे मित्रांनो मार्केट 21,500ला जर तोडलं तर 21,400 पर्यंत इझिली मित्रांनो मार्केट जे आहे ते इथे जाऊ शकतं, राईट. आता इथून जर गेलं साईडवेज गेलं, असं साईड असं असं केलं, साईडवेज जर गेलं इथून तर इझिली मित्रांनो मार्केट जे आहे इथपर्यंत येईल. आणि इथून जर तोडलं मित्रांनो, राईट, तर इथून जर साईडवेज बनून गेलं तर इथून वरच्या साईडला हा एक रेजिस्टन्स आहे, इथून जर तोडलं तर मग हा एक इथपर्यंत जे आहे मार्केटमध्ये आपण एक्सपेक्ट करू शकतो. ओके, उद्या जसंही साईडवेज राहणार त्याचा फुल चान्स आहे मित्रांनो मार्केट इथून जर पाहिलं तेवढ्या रेंजमध्ये. ओके, तर हे तुम्हाला सांगितलं मी निफ्टीचं. आता आपण निफ्टी फायनान्स बघू. निफ्टीपेक्षा जास्त तर निफ्टी फायनान्स हे झाली मित्रांनो गॅप डाऊन. ओके, तर जे त्यामुळे ऑप्शन्समध्ये कधी BTST करू नका मित्रांनो, कोणी BTST केली तर प्रॉपर हेजिंग आपण करायला हवी. ओके, ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवा दादा. आता सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट जर पाहिली आपण इथे ना, तर इथे एक गॅप आहे बघा, बघा इथे एक गॅप आहे, राईट. हा वाला पूर्ण मोठा गॅप आहे बघा, हा वाला गॅप आहे. ओके, हा वाला गॅप आहे. तर मार्केट या गॅपला फील करण्याची शक्यता आहे मित्रांनो थोडीशी. ओके, थोडीशी म्हणजे कधी ना कधी हा गॅप फीलच होणार. तर आता हा त्यासाठीच मार्केट खाली आले. ओके, हा गॅप फील करण्यासाठी इथून जर याला जर तोडून असं असं मारलं तर सिंपल 20,480चा लेवल जर तुटला तर इझिली 20,300 पर्यंत आपण जाऊ शकतो मित्रांनो, 20,300 पर्यंत आपण येऊ शकतो. आणि 20,300ला जर तोडलं तर 20,200 पर्यंत मार्केट जे आहे ते इझिली येऊ शकतं. ओके, इथून जर मार्केट टोटल साईडवेज गेलं, असं असं गेलं आणि इथून जर वर गेलं तुटलं तर इझिली 20,700 आणि काय की 20,800-900 पर्यंत इझिली मार्केट येईल मित्रांनो. ओके, जर मार्केट याच्यामध्ये टाइमपास झाला तर मग ते साईडवेज जाईल मित्रांनो, याच्यामध्ये झोनमध्ये पुढचे 2-3 दिवस राहील मित्रांनो. आता काय होतं मार्केटमध्ये आपल्याला बघण्याची गोष्ट आहे, खाली जाईल वर जाईल, आपल्याला आपलं डोकं नाही लावायचंय, मार्केट जसं करतं त्याला फॉलो करायचंय मित्रांनो तुम्हाला बस. ओके, मार्केट तुटलं खाली, आपल्याला त्याच्यानुसार डिसिजन घ्यायचं. साईडवेज गेलं, साईडवेजची जॉब वाला कर, काय करायचं आपल्याला डिसिजन घ्यायचं आहे. ओके, तुमच्या मनाने मार्केट चालणार नाही, मार्केटच्या मनाने तुम्हाला चालावं लागेल मित्रांनो. ही गोष्ट माझी लक्षात ठेवा. ट्रेडिंग व्ह्यू जे तुम्हाला फ्री मध्ये ओपन करायचं आहे, फायर्समध्ये तुमचं account free of cost open करा. तुम्हाला मी जी चार्ट बघते मित्रांनो, सर्व मी टॉप लेवलचे ट्रेडिंग व्ह्यू सबस्क्रिप्शन जे आपल्याला फायर्समध्ये लॉग इन केलं की भेटतं. फायर्स हे one of the top broker आहे मित्रांनो ट्रेड करण्यासाठी, आणि अकाउंट जे फायर्समध्ये totally free of cost open होऊन जातं. अॅन्युअल मेंटेनन्स चार्ज आयुष्यभरासाठी झिरो आहे मित्रांनो फायर्समध्ये. आणि सर्वात मेन गोष्ट, सर्व काही फ्री आहे म्हणून तुम्हाला मी सांगत आहे, ट्रेडिंग व्ह्यू तुम्हाला टॉप लेवलचं ट्रेडिंग व्ह्यू जे आहे ते तुम्हाला वापरायला भेटेल मित्रांनो, ट्रेडिंग व्ह्यू. ओके, आणि इथे हे तर फायर्सचं trading view plus tradingview.com वर जाऊन सुद्धा तुम्ही फायर्सला लिंक करू शकता मित्रांनो. पण आणि आमच्या लिंकनी जर ओपन केले तर तुम्हाला पुढच्या 10 वर्षासाठी एका मी ग्रुपमध्ये ऍड करणार आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये फेब्रुवारीपासून अनेक आपले फ्री क्लासेस जे त्या स्टुडंटचे चालू होणार आहेत. Thank you so much असा व्हिडिओ बघितल्याबद्दल. पटापट खाली लिंक दिलेली आहे, फायर्समध्ये आपला अकाउंट ओपन करा. ज्यांचं ऑलरेडी अकाउंट ओपन झालेलं आहे त्यांनी जस्ट खालच्या नंबरला व्हॉट्सअप करा, आम्ही तुम्हाला डायरेक्ट ग्रुपमध्ये ऍड करून टाकू मित्रांनो. Okay, thank you so much आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल. सर्वांना साईराम, स्वामी ओम, जय श्री कृष्ण, जय सियाराम एव्हरीवन, बाय बाय.